नमस्कार आपण पाहत आहात विषवात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज जॉब सोडले मी परिमल मग आता पुढे अरे यार अजून घरात नाही सांगितलं जा सांग। मुंबईत सेटल आहे म्हणून गौरी लग्न हो म्हणाली गेले ना राजा राणीच सगळे नुसते बघितच राहते बाप काय ठेवल्याने या मुंबईत काहीतरी काय ठेवलेला असो अरे आधी ते का विश्वासात घे अरे माका भीतीन ते मेटीत घेऊ येत नाही विश्वासात काय घेऊ मला काय वाटत इकडच्या इथल्या मुलांचं कसं होतं फाताच्या बागायतदार वगैरे सांभाळत बस शेणातलं पाय मार्बलच्या लादीर पडलो तर वाईट काय त्यात सिरियल बघून त्यांना वाटत मुंबईत गेलो म्हणजे आम्ही पण होतो राधिका आणि जेसिका <laughs> माझं ठरलं मी इथेच राहणार आहे आणि इथेच काहीतरी करणार तू इथे कितीही शौर्य दाखवलं तरी कुणीही मुलगी देणार नाहीये तुला शर्मीचा शेवटचा वर्षा मुंबईतलं बोरग बघेला पार हा गुणाचा पार हा आनंद मुलीच मोठो भाव मुंबई काचता मुंबईला कुठे नाही विश्वासघात विश्वासघात केल्याने त्यांनी आमच्या चढवाचो कौरी शहरात जावं ना मग मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे स्पष्ट बोललेला आमच्या परिमाल बद्दल काय मत आहे तुझं एक मिनिट दहा मिनिटं आहे काय रे काय झालं साप आडवा आला

अरे खाय चललंस मसनात तेवढ्या सुक्या खोबरे घेऊन